सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक छानशी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. गोष्टीचं नाव आहे तिसरी पोळी. तिसरी पोळी. पत्नीच्या मृत्यूनंतर रामेश्वरचे सकाळी आणि संध्याकाळी आपल्या मित्रांसह गप्पा टप्पा करून उद्यानात फिरणं नेहमीचं ठरलं होतं. तसा घरात त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. प्रत्येकजण त्याची खूप काळजी घेत असे. आज सर्व मित्र शांत बसले होते. एका मित्राला वृद्धाश्रमात पाठवल्याबद्दल दुःखी होते. तुम्ही सर्वजण मला नेहमी विचारत असता, मी देवाला तिसरी पोळी कशासाठी मागतो? आज मी सांगेन, रामेश्वर म्हणाला. सून तुला फक्त दोनच पोळ्या देते का? एका मित्रानं मोठ्या उत्सुकतेनं विचारलं. नाही यार, असं काही नाही. सून खूप छान आहे. वास्तविक पोळी चार प्रकारची असते. पहिल्या मजेदार पोळीमध्ये आईची ममता आणि वात्सल्य भरलेलं असतं, जिच्या सेवनाने पोट तर भरतं पण मन कधीच भरत नाही. एक मित्र म्हणाला, 100% खरं आहे, पण लग्नानंतर आईच्या हातची भाकरी क्वचितच उपलब्ध असते. दुसरी पोळी ही पत्नीची आहे, ज्यामध्ये आपुलकी आणि समर्पणाची भावना आहे, जी पोट आणि मन दोन्ही भरते. तो पुढं म्हणाला, आम्ही असा विचारच केला नाही कधी, पण मग तिसरी पोळी कोणाची आहे? मित्रांनी विचारलं. तिसरी पोळी ही सुनेची आहे, ज्यात फक्त कर्तव्याची भावना आहे, जी थोडी चव देते आणि पोट देखील भरते. सोबतच चौथ्या पोळीपासून आणि वृद्धाश्रमांच्या त्रासापासून वाचवते. तिथे थोडा वेळ शांतता पसरली. मग ही चौथी पोळी कसली आहे? शांतता मोडून एका मित्रानं विचारलं. चौथी पोळी ही कामवाल्या बाईची आहे, जिच्यानं आपलं पोटही भरत नाही किंवा मनही भरत नाही, चवीचीही हमी नसते. मग माणसानं काय करावं? आईची उपासना करा, बायकोला आपला चांगला मित्र बनवून आयुष्य जगा, सुनेला आपली मुलगी समजून तिच्या लहान सहान चुकांकडे दुर्लक्ष करा. जर सून आनंदी असेल तर मुलगा देखील तुमची काळजी घेईल. जर परिस्थिती आम्हाला चौथ्या पोळीपर्यंत आणते तर देवाचे आभार माना की त्याने आपल्याला जिवंत ठेवले. आता चवीकडे लक्ष देऊ नका, फक्त जगण्यासाठी फारच थोडं खावं, जेणेकरून आपलं म्हातारपण आरामात आणि आनंदात व्यतीत होईल. सर्व मित्र शांतपणे विचार करत होते की खरोखरच आपण किती भाग्यवान आहोत.
हा वाचनात आलेला छान लेख आहे. लेख चांगला आहे आणि तो आपल्या स्नेह मित्रपरिवाराला जरूर जरूर ऐकवा. धन्यवाद मंडळी. पुन्हा अशा छानशा एखाद्या गोष्टीसह भेटणार आहोत. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.